माझं नाव पद्माक्षी प्रभात देवघरे. मी ADARSH VIDYALAY चिखलीतील वर्ग 9वीत शिकते. आज आम्ही आमच्या छोट्याशा संवादामधून तुम्हाला स्वदेशी वस्तू वापरण्याचा उपदेश देणार आहोत. काय ग गौरी, काय झालं?
अगं, मी जे पार्सल मागवलेलं होतं ना, ते मला कालच मिळालं, पण त्याची क्वालिटी मला काही एवढी आवडली नाही.
हो, कुठून मागवलंस?
मी ते ॲमेझॉनवरतून मागवलेलं होतं. जेव्हा ते मी मागवलं तेव्हा ते मेड इन इंडिया मागवलं होतं, पण जेव्हा ते आलं ते मेड इन चायना आलं.
अगं, असं कसं झालं? तू नीट चेकच केलं नसशील ऑर्डर करताना.
हा प्रसंग इतर कोणासोबतही होऊ नये म्हणून आपण जास्तीत जास्त स्वदेशी वस्तूंचा वापर करायला हवा.
आणि माझ्या घरचे देखील स्वदेशीच वापरतात, म्हणून मलाही स्वदेशी वापरण्याची सवय झाली आहे.
आणि जेणेकरून भारतातला पैसा भारतातच राहील, विदेशातही जाणार नाही.
हो, मी आजपासून स्वदेशीच वस्तू वापरेन.
बरोबर आहे. अशी सवय प्रत्येकाच्याच घरी असायला हवी. स्वदेशी वस्तू वापरणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपल्या देशाप्रती कृतज्ञता दाखवण्याचा एक मार्गसुद्धा आहे.
आपणही स्वदेशी वस्तू वापरण्याचा सल्ला देऊया.
आणि आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी आपल्याला स्वदेशी उत्पादने वापरण्याचा उद्देश दिला आहे. आणि आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनीही आपल्याला आत्ता काही दिवसांपूर्वीच सांगितलं आहे की स्वदेशी वापरा, आत्मनिर्भर भारत बनवा.
बरोबर आहे. असं खूप महापुरुषांनी आपल्याला ह्याबद्दल ज्ञान दिलेलं आहे, आपल्याला उपदेश दिलेले आहेत आणि आपण आता अशी प्रतिज्ञा घेऊ की आपण सर्वांनी फक्त स्वदेशी वस्तूंचा वापर करूया. आपल्या भारतात अनेक असे उद्योजक आहेत जे आपली संस्कृती जपतात आणि आपल्यासाठी स्वदेशी वस्तू बनवतात, पण त्यांना जसा पाहिजे तसा प्रतिसाद त्याच्यातून मिळत नाही आणि त्यामुळे आपण त्यांना सहकार्य केले पाहिजे आणि त्या उद्योगांनी बनवलेल्या स्वदेशी वस्तूंचा लाभ घेतला पाहिजे. या ज्या स्वदेशी वस्तू आहेत ह्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो, कारण की त्या हाताने बनवलेल्या असतात आणि मुळात म्हणजे त्या वस्तूंचा पर्यावरणाला काहीही हानी होत नाही. आणि आपण जर या स्वदेशी वस्तू वापरल्या तर त्या उद्योजकांना त्यांच्या कष्टाचे फळ मिळतील. स्वदेशी वस्तू ज्या आहेत त्या आपल्यासाठी सुद्धा चांगल्या आहेत आणि पर्यावरणासाठी सुद्धा चांगल्या आहेत. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त स्वदेशी वस्तूंचा वापर केला पाहिजे.